Shri sant सद्गुरू बाळूमामा पालखी क्रमांक 9 कर्जत दादासाहेब पाटील महाविद्यालय ग्राउंड इथे आहे. जिल्हा अहिल्यादेवी नगर. बघा भक्तांनो, आज बाळूमामाचा 131वा जन्मोत्सव निमित्त भरपूर भाविक भक्त आज दर्शनासाठी वीट माऊलीला गोल रिंगण घालीत आहे. बघा, आज बरेच 30 ते 35 हजार भाविक भक्त आज या कर्जत नगरीमध्ये आलेले होते. भरपूर भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. आता भाविक भक्त वाघरीला गोल राऊंड घालीत आहे. बघा, जिकडं बघावं तिकडं गर्दी दिसत आहे. हे बघा, महिला वाघरीला गोल राऊंड घालीत आहे. बघा, असेच इंटरेस्टिंग नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय बाळूमामा भक्तांनो. अंधार असल्यामुळं तो शूटिंग फार निघत नाही, जसं निघेल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे. हे बघा, आज जन्मोत्सवानिमित्त भरपूर भाविक भक्त आज दर्शनाचा लाभ घेत आहे. बघा, हे बघा, आज बऱ्याच दूरवरून दर्शनासाठी महिलांची रांग लागलेली आहे. बघा भक्तांनो, बाळूमामा सांगितलं करशील सेवा तर खाशील मेवा, त्याची आज खरंच प्रचिती येत आहे. बरेच भाविक भक्त आज दर्शनासाठी आलेले आहे. खरंच बाळूमामाचं असंच 18 पालखीवरती आज जन्मोत्सव असल्यामुळं 18 तळावरती आज 18 ठिकाणी 18 जिल्ह्यामध्ये असंच बाळूमामाचा आज उत्सव मोठ्या थाटामाटात झाला. बघा, आता आपण 9 नंबर मधील कर्जत तालुक्यातील हे शूट दाखवत आहे भक्तांना. बघा, अतिशय छान आणि सुंदर वातावरणामध्ये भाविक भक्त आज दर्शनाचा लाभ घेत आहे. बघा, असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय बाळूमामा भक्तांनो.